तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला आंब्याची माहिती सांगणार आहे. तर किती प्रकारचे आंबे इथं आणि फुलोरा पण लागलेला आहे आणि ते फुलोरा पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण फुलोरा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, किती छानपैकी फुलोरा लागलाय पहा. तर हे आता साधा आंबा आहे, म्हणजे गावरानी आंबा आहे पहा मित्रांनो. तर इकडे या, तर तुम्हाला कलमी आंबा पण दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हे कलमी आंबा आहे पहा. तर कच्च्यापणी तर आपलं आंबट लागते, मात्र गोड आपलं काय तर मित्रांनो, कच्च्यापणी तर गोड लागत नाही तेवढा, मात्र चांगला जर पिकला तर असा गोड लागते, तर साखर टाकायची पण गरज नाही. तर या दुसरा आंबा पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, याला पण फुलोरा खूप छानपैकी आलेला आहे. आणि हे चोचा आंबा आहे पहा. तर याला आंब्याला मोरून चोच असते पहा एवढी एवढी. तर हे चोचा आंबे आहे. आणि इकडं बघा मित्रांनो, किती छानपैकी फुलोरा लागलेला आहे पहा. एकदम समजा अर्ध्याच्या वरी आंबा भरलेला आहे फुलोऱ्यानं. तर इकडं पण बघा मित्रांनो, हे पण आंबा किती छानपैकी भरलेला आहे. या मग इकडं आपण तुम्हाला आंबे दाखवतो आपले. तर हे बघा मित्रांनो, याला तर अजून ह्या वर्षी मागच्या वर्षी फुटला होता आणि ह्या वर्षी फुटला नाही. आणि काही काही आंबे एक वर्ष आड करून लागतात आणि काही काही दरवर्षी येतात पहा. तर इकडे या. तर हे बघा, याला पण फुलावर लागला नाही पहा. हे पण असाच आहे आता. मागच्या वर्षी लागला होता आणि ह्या वर्षी लागलाच नाही पहा आंबा. तर हे बघा, हे इकडं मागच्या वर्षी लागला होता, ह्या वर्षी लागलाय. बऱ्याचपैकी लागला पहा मित्रांनो. हे बघा इकडे वरी त्याला खूप छानपैकी आंबा लागलाय पहा. चांगला अर्धाच लागला मात्र तरी पण. हे बघा इकडं समजा जास्त फुटणारा आंबा म्हणलं तर इकडे फुटलेला आहे. तर हे आपला खाराचा आंबा आहे मित्रांनो. तर हे बघा इकडं किती छानपैकी फुटलेला आंबा मित्रांनो. कसा आंबा फुटलाय, समजा संपूर्ण फुटलाय. इकडून कसा भरभरून फुलोरा आलाय पहा. तर बघा मित्रांनो, किती भरभरून फुलोरा लागलेला आहे पहा. तर हे आपला खाराचा आंबा आहे. तर आता काही दिवसानं येताना आंबे पण आता, कारण की आताच फुलोरा लागलाय, महिना झाला फुलोरा लागून. तर इथंच आपला व्हिडिओ संपतो. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.